या ठिकाणी महाराजांच्या गाभाऱ्याचं नूतनीकरण सुरू आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
आता आम्ही आलेलो आहे भटवाडीच्या स्वामी समर्थ मठामध्ये. सो बघू शकता, आम्हाला खूप लाईन होती, त्या लाईनीमधून नंतर आता
यायचं आहे गाभाऱ्यात कोणीही
चालतोय. हा, चल सोडा सोडा. हा, गुड बॉय. चल इकडे इकडे इकडे. सो गाईज, बघू शकता दत्तांचं मंदिरामध्ये आलोय. हवन चालू आहे. न्यू ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुझं स्वागत आहे. आज gurupurnima आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गुरुपौर्णिमेचं सर्व दाखवणार आहे. सो ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहा. सो फायनली आम्ही रेडी झालेली आहे, बघू शकता. आता मी निघतोय. हे बघा माझी मम्मी. मम्मी, सो हाय करू यूट्यूब फॅमिलीला आपल्या. सो अजून गाईज बाहेर पण आहेत आमचे पाहुणे, ते सर्व मी सर्व फ्रेंड्स सर्वजण चाललो आहे. कुठे मम्मी चाललो आहे आपण आपल्या यूट्यूब
दरबारामध्ये.
सो फायनली गाईज, आता आम्ही निघालेले. बघू शकता इकडं वहिनी आलेले आहेत आणि दिदू दाखव, बाबूला दाखव. बाबू ए, आपल्या यूट्यूब फॅमिलीला हाय कर.
हाय. हाय बोल.
हाय. आपण कुठे चाललोय वहिनी?
सांग कुठे चालले आपण? चाललोय मठात.
हां, सो गाईज, बघू शकता इकडून आम्ही चाललोय. हे वे आहे, हे बघू शकता आम्ही सरी फॅमिली. सो गाईज, फायनली आम्ही आलेलो आहे स्वामींच्या मठात. इथून ह्या साईड इथून आम्ही आलो आहे आणि बघा समोरच तुम्हाला दिसते स्वामींचं मठ आहे. सो आता आम्ही निघतोय, बघू शकता तुम्ही. मम्मी आले माझी आणि दिदू, वहिनी. बघू शकता गाईज, खूप गर्दी आहे. स्वामीचं gurupurnima आहे, त्या निमित्ताने आम्ही आलेलो आहे. बघू शकता इकडे. इथून नंतर आता मी जातोय. सो बघू शकता आता मी करतोय. बघ, खूप गर्दी आहे गाईज. गाईज, बघू शकता तुम्ही, हे भटवाडीचं मठ आहे. सो इथे बांधकाम चालू आहे, सो म्हणून त्या लाईनीमध्ये पण खूप खूप शिस्तप्रिय लाईन आहे. आम्ही तर फर्स्ट टाईम आलो आहे, पण बघू शकता लाईनीमध्ये कोणीच काही नाही इथे आणि ॲड्रेस पण आहे त्यांचा खाली. तर तुम्हाला पण यायचं आहे ते येऊ शकता, व्हिजिट द्या स्वामी. सो फायनली गाईज, आता आम्ही आलेलो आहे भटवाडीच्या स्वामी समर्थ मठामध्ये.
सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी महाराजांच्या गाभाऱ्याचं नूतनीकरण सुरू आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
सो बघू शकता आम्हाला खूप लाईन होती, त्या लाईनीमधून नंतर आता स्वामींचं फायनली दर्शन घेतोय.
आणि त्यासाठी आपण देणगीरूपी पुष्प आजच्या या आपण महाराजांच्या चरणी सेवा रुजू करू शकता आणि आपल्या इच्छेनुसार आपण सुवर्ण संधी आपल्यासाठी आहे, आपण त्याचा लाभ घ्यायचा आहे.
बघू शकता इकडे माझी मम्मी. हां, सो बघू शकता किती लाईन्स आहेत तिथे आणि स्वामींचं दर्शन घ्यायला वातावरण पण खूप मस्त निसर्गरम्य आहे. आणि इथं बघू शकता इथून एंट्री गेट आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये.
श्री स्वामी समर्थ.
दर्शन आहे. आपल्या इच्छेनुसार आपण दर्शन करू शकता, परंतु स्वतःला पटापट पुढे व्हा असं कोणी आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गाभाऱ्यात कोणीही आपण आमचा योगक्षेम चालवावा.
आता फायनली प्रसाद भेटलेला आहे आणि खूप गाईज खूप क्राऊड आहे दर्शनाला.
भक्तांच्या मनोकामना इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. यामध्ये कोणाची पुत्र प्राप्ती.
आता आमचं दर्शन फायनली झाले. गाईज फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. सो आता बघू शकता माझी मम्मी वहिनी आहेत, त्यांना तुम्हाला त्यांचं दर्शन कसं झालं हे तुम्हाला सांगणार आहे थोड्या टायमाने. वहिनी, कसं झालं तुमचं दर्शन स्वामींचं?
झालं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटतं.
बाबू, तुला कसं वाटलं? आमच्या बाबूला बोलताच येत नाही. तुला कसं वाटलं दिदू?
मस्त वाटलं.
मम्मी, तुला कसं वाटलं स्वामींचं दर्शन?
मी भटवाडीच्या मठामध्ये पहिल्यांदा झालं, पण मन प्रसन्न.
सो गाईज खूप आम्हाला मस्त आणि आनंद आणि प्रसन्न वाटलं. तुम्हाला पण जर यायचं असेल स्वामींच्या मठामध्ये तर इथून बघा, तुम्हाला मी ॲड्रेस पाठवते.
दिसत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पण चेक करू शकता.
सो फायनली गाईज आता स्वामींचं दर्शन सर्व झालेलं आहे.
आम्ही
आता मी दरबारामध्ये जायला निघालेलं आहे. बघू शकता इथून आणि हां, सो काही 10 मिनिटांनी आता मी निघणार आहे.
10 मिनिटं.
सो बघू शकता इकडे वातावरण कसं आहे. आणि गाईज आम्ही फर्स्ट टाईम आलेलो स्वामींच्या मठामध्ये, सो खूप मस्त मस्त एकदम खूप भारी वाटलं. बघू शकता आज gurupurnima निमित्त आम्ही आलेलो आहे साहेबांच्या मंदिरामध्ये. सो फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे. सो बघू शकता साहेब आमच्या समूह काय झालं? समूह इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
तू पुढे जातो. समर्थ आहे.
गाईज बघू शकता इथं आमचा समर्थ कसा चालतोय. हा चाल, सोडा सोडा. हा गुड बॉय. चल इकडे इकडे इकडे, कम कम, ए लवकर लवकर लवकर.
शेंगू बघा, शेंगू बघा, या लवकर, या लवकर.
समू कुठे जायचं? कोणाकडे येणार? मम्मीकडे? कोणाकडे?
आम्ही जातो बघ. ये लवकर लवकर ये.
लवकर लवकर. कोणाकडे येणार? मम्मीकडे की आईकडं? बघू शकता इथून आहे, इथून आम्ही आलेलो आहे आणि आता इथून आम्ही चढतोय. बघू शकता तुम्ही, खूप गाईज दम लागलेला आहे. आणि इथून किती लांब आहे ग? इकडून आम्ही आलोय.
गाईज बघू शकता हा गुरूंचा दरबार आहे आणि आम्ही फायनली गुरूंच्या दरबारात आलेलो आहे. आणि
सो फायनली आता आम्ही आलेलो आहे बघू शकता इथं भजन चालू झालेलं आहे. सो गाईज बघू शकता दत्तांचं मंदिरामध्ये आलोय.
दत्तगुरूंच्या मंदिरात दत्तगुरूंची पावलं, महादेवाचंही मंदिर सोबत आहे. त्यासोबत हनुमानासोबत guru पण बसलेले आहेत आणि इकडे भजन चालू झालेले आहे. खूप मस्त वातावरण आहे, गुरूंचं कीर्तिमय वातावरण झालेलं आहे, बघू शकता.
सो फायनली दर्शन दत्तगुरूंचं झालेलं आहे आणि आता आम्ही थोड्या टायमाने महाप्रसादाला जाणार आहे. बघू शकता इकडून लाईन आहे.
सो गाईज बघू शकता, आता आम्ही आलेलो आहे. आता सर्वांचं जेवण वगैरे झाल्यानंतर आता आमची पंगत बसणार आहे थोड्या टायमाने. सो बघू शकता तुम्ही इथे महाप्रसादाची गर्दी किती आहे लागलेली आहे पूर्ण. गाईज, तुम्ही न यायचं असेल तर नक्की या गुरुपौर्णिमेच्या दिवशी, खूप मस्त असते इथे. फायनली गाईज बघू शकता इथे आम्ही जेवायला बसलो. सर्व पंक्ती बघू शकता तुम्ही इकडे. इकडे वहिनी बसलेल्या आहेत. ओव्हरऑल बघू शकता इकडे सर्वजण पंगत बसलेली आहे आणि आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय. गाईज, तुम्ही पण या जेवायला.
सोनू, आज गुरुपौर्णिमेचं काय स्पेशल करतेस?
अगं मम्मी, आज gurupurnima आहे ना, सो आज स्वामींना खूप आवडतं म्हणून आज स्वामींसाठी पुरणपोळी बनवते. आणि बघ इथं पुरण घेतलंय आणि पीठ पण घेतलं आहे, बघू शकता. आणि फर्स्ट टाइम बनवणार आहे, सो बघू शकता तुम्ही. आता मी घेतलेलं आहे पुरणपोळी बनवायला. हे बघू शकता पुरण घेतलंय. फायनली आता गोवर्धन घी घेतलेलं आहे आणि आता गोवर्धन घी टाकते. Hello guys, good evening guys. आता मी संध्याकाळची वेळ झालेली आहे ना, सो आता मी चाललेलो आहे अमृतनगरच्या मठामध्ये. सो आता हा ब्लॉग मी तिकडे कंटिन्यू करते. चला गाईज.
सो गाईज बघू शकता चप्पल काढले आणि आता इथून एंट्री गेटमध्ये एंट्री होते. आता ना खूप गाईज क्राऊड आहे म्हणून मला ब्लॉग कंटिन्यू.
तर फायनली आम्ही आलेलो आहे अमृतनगर घाटकोपरच्या मठामध्ये. सो आता थोड्याच टायमाने आरतीला सुरुवात होत आहे. सो बघू शकता किती क्राऊड आहे पूर्ण इकडे. आणि थोड्या टायमाने दर्शनाची लाईन आता म्हणजे बंद करणार आहेत आणि आरतीला सुरुवात करणार आहेत. सो फायनली गाईज आम्ही मठामधून आलेलो आहे आणि सो बघू शकता आमच्या बहिणीच्या इथे पण आहे पारायण ठेवलेलं आहे स्वामींचं, तर आम्ही इकडे आलेलो आहे मम्मी आणि मी. सो बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता स्वामींचं पारायण मांडलेलं आहे.
कोण पुरविनाशा नारायण मंगलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओम महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. युगे 28 विटवरी उभा वामन रखमाई दिव्य दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव
गाईज, आता आरती झालेली आहे आणि बघू शकता इथं आमचे सर्व लिटिल चॅम्प्स आलेले आहेत. आर्यन बघा कसा ढोलकी वाजवतोय आणि स्वरूप बघा कसा हसतोय. खूप मस्त वाटते. सर्वजण बघा बसून आमच्या इथे. कधीच लहान पोरं अशी करत नाही वाजवणे, पण आजकालच्या पिढीला ही अत्यंत गरजेची आहे. सो गाईज, फायनली आरती वगैरे झालेली आहे आणि आता मी माझ्या घरी आलेली आहे.
पुरणपोळी सकाळी खायची आहे, पण आम्ही गुरुवार
बघू शकता तुम्ही इथं जेवायला सुरुवात केलेली आहे. मम्मीनी आज काय स्पेशल बनवलं आहे काय बघा मम्मीनी स्पेशल.
पनीर बिर्याणी, पुरणपोळी, पापड, खीर, श्रीखंड आणि काजूची भाजी आणि पुऱ्या.
सो गाईज, सर्वांनी जेवायला या. आता मी जेवायला सुरुवात करते आणि ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका गाईज.